नमस्कार मित्रांनो, आज आपण एका रक्ताच्या तपासणीबद्दल बोलणार आहेत. कोणती आहे ती तपासणी? तर H B A one C. H B A one C थोडंसं नाव विचित्र आहे, पण खूप महत्त्वाची तपासणी आहे. ही रक्ताची तपासणी कशासाठी करतो, त्याचे फायदे काय आहेत, केव्हा केली जाते, याच्याबद्दल आपण पूर्णपणे माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. मी डॉक्टर सिद्धेश्वर भेंडेकर, मधुमेह व हृदयविकार तज्ज्ञ. आपण पाहूया आता शुगर काय असते किंवा डायबिटीज काय असते. तर शुगर म्हणजे काय? प्रत्येक माणसाच्या शरीरामध्ये शुगर तर असतेच, साखरेचं एक व्यवस्थित प्रमाण असतं प्रत्येकाच्या शरीरामध्ये. पण जेव्हा साखरेचं प्रमाण हे नॉर्मल एका लेवलपेक्षा जास्त वाढतं तेव्हा आपण त्या माणसाला म्हणतो की बाबा त्याला शुगर झाली, म्हणजेच त्याच्या शरीरामध्ये साखरेचं प्रमाण हे एका लेवलपेक्षा, लिमिटपेक्षा जास्त झालं, त्याला आपण काय म्हणतो? डायबिटीज झाला, शुगर झाली, किंवा त्यालाच अजून एक नाव आहे मधुमेह. हे सगळे एकच नाव आहेत. तर एखाद्या माणसाला जर शुगर झाली तर त्याच्यासाठी आपण काय करतो? एक रक्ताच्या जेवणाच्या अगोदरचं सॅम्पल चेक करतो, रक्ताचे सॅम्पल चेक करावे लागतात शुगर चेक करण्यासाठी. तर त्याच्यासाठी दोन प्रकारचे सॅम्पल घेतले जातात. एक तर सकाळी अनुशापोटी जेवणाच्या अगोदर काहीही न घेता, काही लोक म्हणतात मी फक्त चहा पिऊन आलोय, पण चहा वगैरे काही चालणार नाही, काहीही घ्या न घेता सकाळी जेवणाच्या अगोदर अनुशापोटी एक रक्ताचं सॅम्पल घ्यायचं, त्याला आपण म्हणतो फास्टिंग शुगर, जेवणाच्या अगोदरची शुगर. नंतर एकदम व्यवस्थितपणे जेवण घ्यायचंय, पोषक आहार घ्यायचा आहे आणि त्याच्या दोन तासानंतर परत एक रक्ताचं सॅम्पल घ्यायचे, ते परत आपल्याला शुगरसाठी चेक करायचं, त्याला म्हणतो आपण पोस्ट प्रँडियल शुगर. म्हणजे जेवणाच्या आधी एक सॅम्पल घ्यायचं आणि जेवण करून दोन तासानं परत एक सॅम्पल घ्यायचं. अशा प्रकारच्या दोन तपासण्या रक्ताच्या लागतात आपल्याला शुगर आहे का नाही हे सांगण्यासाठी. नॉर्मली आपल्या रक्तामध्ये जेवणाच्या अगोदर शुगरचं प्रमाण हे सत्तर ते एकशे दहापर्यंत असतं आणि जेवणाच्या नंतर शंभर ते एकशे चाळीसपर्यंत असतं. हे नॉर्मल प्रमाण आहे साखरेचं. याच्या जर वर गेली तर आपण त्याला शुगर झाली असं म्हणतो. मग आता ही तर झाली आपल्याला एक शुगरची तपासणी, पण दुसरी एक खूप महत्त्वाची आणि जी थोडी ॲक्युरेट म्हणतो आपण, जरा करेक्ट अशी शुगर दाखवते अशी तपासणी आहे जिच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत, ती म्हणजे H B A one C. H B A one C म्हणजे ग्लायकेटेड हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन नाव आहे म्हणजे हे काय सजेस्ट करत असेल, साध्या सरळ शब्दामध्ये सांगायचं तर आपल्या रक्तातील हिमोग्लोबिनला चिकटलेलं साखरेचं प्रमाण किती आहे या टेस्टचं एकदम साध्या शब्दात मिनिंग ही आहे. किंवा आपल्या रक्तामध्ये जे हिमोग्लोबिन आहे त्याला साखर किती चिकटलेली आहे, किती प्रमाणात चिकटलेली आहे, तर ते प्रमाण आपण काढतो, त्याला आपण म्हणतो की H B A one C किंवा ग्लायकेटेड हिमोग्लोबिन.
ठीक आहे. तर ह्या ग्लायकेटेड हिमोग्लोबिन किंवा एच बी वन सीची नॉर्मल रेंज किती असते? नॉर्मली हे पाहिजे आपल्याला पाच पॉईंट सात किंवा त्यापेक्षा कमी. इथपर्यंत जर असेल तर त्या माणसाला कोणतीही शुगर नाही आहे आणि त्याला कोणतीही पुढची तपासणी शुगरसाठी करण्याची गरज नाही. पाच पॉईंट सात पर्सेंट पर्यंत जे असतं ते नॉर्मल प्रमाण असतं. एखाद्या पेशंटला शुगर जर झाली तर त्याच्यामध्ये किती प्रमाण असतं? त्याच्यामध्ये सहा पॉईंट पाच टक्के किंवा त्यापेक्षा जास्त, सहा पॉईंट पाच किंवा त्यापेक्षा जास्त टक्के असेल तर त्या माणसाला शुगर झाली असं म्हटलं जातं. मग तुम्ही म्हणाल आता हे पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चारपर्यंत हे काय? हे मधले लोक आहेत. मधले लोक म्हणजे एक असतात नॉर्मल लोक, ज्यांच्यामध्ये कसलीही शुगर नाही आहे, ज्यांना शुगरची गोळीची गरज नाही किंवा कोणते जेवणाचे नियमसुद्धा पाळण्याची गरज नाही. दुसरे असतात शुगरचे लोक, ज्यांच्यामध्ये एच बी वन सी सहा पॉईंट पाचपेक्षा जास्त असतं, ते क्लिअर कट शुगर असतं, त्यांना गोळी चालू असते, त्यांना जेवणाचे नियम म्हणजे गोड खायला जमत नाही, जास्त फळं गोड खायला जमत नाहीत किंवा नारळ पाणी प्यायला जमत नाही, तर हे क्लिअर कट शुगरचे लोक असतात. पण ह्या दोन लोकांपेक्षा एक मधल्या प्रकारचे लोक असतात ज्याला आपण प्री डायबिटीज असं म्हणतो. प्री डायबिटीज म्हणजे काय? एक शुगर होण्याच्या आधीची स्टेज, म्हणजे ते लोक शुगर होण्याच्या मार्गानेच निघालेत पण अजून त्या मार्गापर्यंत पोहोचलेले नाही आहेत, म्हणजे त्यांना अजून क्लिअर कट शुगर नाही झालेली आहे. शुगर त्यांना होणार आहे पुढच्या काही दिवसामध्ये, काही महिन्यामध्ये, काही वर्षामध्ये शंभर टक्के त्यांना शुगर होणार आहे, फक्त ते अजून शुगर झालेली नाही आहे. त्यांना आपण मधल्या ग्रुपमध्ये ठेवतो, जे की नॉर्मली नाहीत आणि क्लिअर शुगर झालेली नाहीत, त्यांना आपण म्हणतो प्री डायबिटीज. मग हे तीन प्रकारचे जे लोक आहेत त्यांना व्यवस्थितपणे आपल्याला पाहण्यासाठी हे एच बी वन सीचा फायदा होतो. ठीक आहे, आता हे झालं आपलं एच बी वन सी. आता एच बी वन सी जर आपण करतोय तर त्याचे फायदे काय आहेत? आता आपण शुगर आहे का नाही हे पाहण्यासाठी तर करतोयच, पण त्याचे फायदे काय आहेत? आपल्याकडे तर रक्ताची टेस्ट आहे, आपण जेवणाच्या आधी एक सॅम्पल घेतो, जेवणाच्या नंतर एक घेतो, त्याच्यावरून पण आपल्याला शुगर कळते. मग ही H B one C test का करतो आपण? तर ह्याचे काही विशिष्ट फायदे आहेत. नंबर एकचा फायदा आहे, तुम्ही जेवणाच्या आधीची एक शुगर करता, जेवणाच्या नंतरची एक शुगर करता. त्याच्यासाठी तुम्हाला जेवण बघावं लागतं की आज उपाशी राहायचे, आज टेस्ट करायची एकदा, नंतर एकदा, जेवणाच्या नंतर एकदा. पण एच बी वन सी ही टेस्ट करण्यासाठी तुम्हाला जेवण करा नाही करा, उपाशी राहा, सकाळी करा संध्याकाळी करा, काही फरक पडत नाही. तुम्ही एच बी वन सी नावाची टेस्ट करण्यासाठी कधीही सॅम्पल घेऊ शकता, त्याच्यासाठी जेवणाची किंवा उपाशी राहण्याची काही गरज नाही. हा एक फायदा झाला. दुसरा फायदा, तुमची जी आज सकाळी शुगर घेतलेली असते जेवणाच्या आधीची, जेवणाच्या नंतरची, ती फक्त आजचीच शुगर दाखवते. पण H B A one C he taste मागच्या तीन महिन्याची शुगर दाखवते, म्हणजे तीन महिन्यामध्ये मागच्या तुमची शुगर कशी होती हे दाखवते. ही एक फायदा आहे तुमच्याकडे, किंवा मागच्या तीन महिन्यापासून तुमची शुगर कशी आहे हे एच बी वन सीमुळे आपल्याला समजून येते. हा दुसरा फायदा.
तिसरा फायदा, एखाद्या माणसाची आपण जस्ट शुगर एकदा चेक केली, दोनशे दहा दोनशे वीस आली, एकदम वाढून आली, तो घाबरला, तो डॉक्टरकडे गेला आणि साहेब माझी शुगर वाढवून आलेली आहे. तर डॉक्टर काय म्हणेल त्याला, तुला शुगर आहे का नाही आहे शुगर, हे सांगण्यासाठी तुम्हाला H B A one C test करावीच लागते. कारण तुमची एकदा टेस्ट जर केली शुगरची, ती थोडीशी वाढवून आली तर तुम्हाला शुगर आहेच असं नाही सांगता येत. कारण गेल्या दोन तीन दिवसामध्ये तुम्ही जर खूपच गोड खाल्लेलं असलं, दिवसात पाच सहा वेळा चहा पिलेला असेल आणि शुगर जाऊन चेक केली तर वाढून येऊ शकते. म्हणून एच बी वन सी ही जर टेस्ट त्या पेशंटमध्ये केली तर तुम्हाला काय होतं, मागच्या तीन महिन्याची ॲव्हरेज शुगर समजून येते किंवा खरंच ह्याला शुगर आहे का फक्त एका दिवसापूर्वी होती. तर याच्यासाठी पण त्याचा फायदा आहे तीन दिवसाचा. त्याच्यानंतर चौथा जो फायदा आहे तो म्हणजे एखाद्या पेशंटने जर आज शुगर चेक केली, त्याला शुगर आहे आणि त्याची एच बी वन सी करून आपण त्याला गोळी चालू केली, तर तीन महिन्यानंतर आपण जेव्हा ही H B one C test करू तेव्हा आपल्याला समजेल की त्यांनी व्यवस्थित शुगर ठेवली होती का, मध्ये मध्ये गोड खात होता का, किंवा त्याची शुगर मध्ये मध्ये वाढत तर नव्हती, हे सगळं आपल्याला सांगता येईल. आणि त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट ही डॉक्टरसाठी फायद्याची एक गोष्ट आहे की तुमचा एच बी वन सी किती आहे याच्यावरून आपल्याला ट्रीटमेंट कोणती चालू करायची, किती डोसमध्ये चालू करायची हे डॉक्टरला सांगता येते. किंवा एच बी वन सी जर सातपर्यंतच असेल तर एखादी गोळी दिली तरी चालून जाते, दिवसामधून एक गोळी घेतली शुगरची चालून जाते. तोच जर साडेसातपर्यंत असेल किंवा आठपर्यंत असेल तर दोन गोळ्या लागतील, कदाचित एक टाईम किंवा दोन टाईम पण लागतील. आणि हेच सर आठच्या पुढे असेल नऊपर्यंत दहापर्यंत तर त्याला कदाचित दोन ते तीन गोळ्या लागतील, त्या पण दोन दोन टाईम लागतील. आणि लईच जर नऊ दहाच्या पुढेच असेल तर कदाचित ते गोळ्याने होणारही नाही त्या पेशंटचं, त्याला इन्सुलिन पण द्यावं लागेल, इंजेक्शन पण द्यावे लागेल. म्हणजे डॉक्टरांना ते सजेस्ट करतं किंवा या पेशंटला किती ट्रीटमेंट लागणार आहे, म्हणजे डोस किती लागतो, हे पण ते एच बी वन सीवरून आपल्याला सांगता येतं. तर हे आहेत एच बी वन सी करण्याचे फायदे. मग आता तुम्ही म्हणाल आज आम्ही एच बी वन सी केली तर परत कधी करायला पाहिजे किंवा किती दिवसाला करायला पाहिजे? तर एच बी वन सी कधी करायची? एक नंबर, तुम्हाला जेव्हा जेवणाच्या आधीची जेवणाच्या नंतरची शुगर जेव्हा वाढवून येते तेव्हा लगेच एच बी वन सी करून घ्या. ठीक आहे, म्हणजे त्याच्यावरून काय होईल, आपल्याला मागच्या तीन महिन्याची शुगरही कळून येईल, किती गोळी किती डोसचे गोळी लागेल हे पण कळून येईल. आणि हे जे रिपोर्ट आहे तो बेसलाईन रिपोर्ट म्हणून राहील. जेव्हा आपण तीन महिन्यानंतर रिपीट करू शुगर एच बी वन सी तेव्हा आपल्याला कळेल की आपल्या रिपोर्टमध्ये किती सुधारणा झाली. त्याच्यामुळं जेव्हा जेव्हा आपल्याला शुगर पहिल्यांदा डिटेक्ट होते तेव्हा आधी एच बी वन सी करून घ्या. एक गोष्ट झाली.
जर आत्ता एच बी वन सी केली, आत्ताच शुगर डिटेक्ट झाली आणि आत्ताच गोळ्या सुरू केलेल्या असतील तर बरोबर तीन महिन्याला H B A one C he taste परत करून घ्यायची. ठीक आहे, तीन महिन्याला परत करून घ्यायची, फक्त त्या पेशंटसाठी सांगतोय मी. किंवा आज जर गोळी चालू केलेली असेल तर तीन महिन्याला एच बी वन सी परत चेक करून घ्या, म्हणजे आपल्याला कळेल की शुगर किती कंट्रोलमध्ये आहे किंवा अजून काही शुगरसाठी लागते का किंवा अजून एखादी गोळी ॲड करायची का, याच्यासाठी आपण तीन महिन्याला चेक करतो. आता एखादा पेशंट आहे, त्याला दोन तीन वर्षापासून शुगर आहे किंवा एक वर्षापासून आहे, गोळी घेतोय व्यवस्थित, जेवणाचे पण खूप नियम पाळतोय आणि शुगर एकदम कंट्रोलमध्ये असते, शुगर एकदम नॉर्मल रेंजमध्ये चालते, तर अशा पेशंटने सहा सहा महिन्याला टेस्ट करायची. त्याला प्रत्येक तीन महिन्याला टेस्ट करण्याची गरज नाही. तर त्या पेशंटनी सहा सहा महिन्याला एकदा टेस्ट मात्र करूनच घ्यायची, म्हणजे आपल्याला कळेल की आपली टेस्ट व्यवस्थित आहे की नाही, ही खात्री करून घ्यायची आणि पुढची लाईफ तशाच प्रकारे चालू द्यायची. सहा सहा महिन्याला टेस्ट करून घ्यायची. तर हे आहे दोन प्रकारचे लोक. काही लोकांमध्ये तीन महिन्याला करायची, ज्यांच्यामध्ये शुगर कमी जास्त होत राहते किंवा आता नवीन शुगरची गोळी चालू केली किंवा शुगर पहिली वाढलेली होती, आता नवीन गोळी ॲड केली, मग त्याच्यानंतर तीन महिन्याला चेक करा. आणि काही लोक असतात ज्यांना गोळी बदलायची गरजच पडत नाही, शुगर एकदम कंट्रोलमध्ये राहते, तर अशा लोकांची शुगर ही सहा महिन्याला एच बी वन सी करून घ्या. ह्या झाल्या आपण आत्तापर्यंत काय काय पाहिले की डायबिटीज म्हणजे शुगर काय काय आहे, एच बी वन सी काय आहे, एच बी वन सीचे फायदे काय आहेत आणि एच बी वन सी किती दिवसाला करायला पाहिजे. याच्यानंतर आपण पाहू एक गोष्ट खूप महत्त्वाची, जी म्हणजे एच बी वन सीचे फायदे कोणत्या पेशंटमध्ये नाही आहेत. तुम्ही म्हणाल की बा असा काय प्रश्न आहे, तर मी सांगतोय की बा एखाद्या पेशंटला शुगर आहे पण मी म्हणतो की बा याची एच बी वन सी करू नका, त्याच्यामध्ये काही फायदा होणार नाही. का होणार नाही? असे कोणते पेशंट असतात? तर नंबर एक, अनिमियाचे पेशंट, ज्यांच्यामध्ये रक्ताची खूपच कमी आहे, रक्ताच्या खूपच कमी आहे, त्यांना अनिमिया असं म्हणतो. तर अशा पेशंटमध्ये जर केली तर टेस्ट बरोबर येणार नाही, रिपोर्ट चुकीचा येऊ शकतो. अनिमियाचे पेशंट म्हणजे ज्यांच्यामध्ये रक्ताचं प्रमाण कमी आहे. दुसरी गोष्ट, एखाद्या पेशंटला जर आत्ताच दोन चार दिवसामध्ये रक्ताची बॅग लावली, रक्त चढवलं आपण म्हणतो, अशा पेशंटमध्ये करू नका, कारण त्यांच्यामध्ये पण रिपोर्ट चुकीचा येण्याची शक्यता असते. तिसऱ्या नंबरचे पेशंट कोण आहेत? थॅलासेमियाचे पेशंट. थॅलासेमियाचे छोटे मुलं असतात ज्यांना की सारखंच रक्त लावलेलं असतं, बॅगा लावलेल्या असतात आणि त्यांचं कायमचं रक्त हे कमीच असतं, आठपेक्षा खालीच असतं. अशा पेशंटमध्ये त्याचा जास्त फायदा नाही आहे. आणि चौथी गोष्ट आहे ज्याचं लिव्हर खराब झालेलं आहे, किडनी खराब झालेली आहे, अशा पेशंटमध्ये त्यांच्यामध्ये पण करू नका, कारण त्यांच्यामध्ये रिपोर्ट व्यवस्थितच येईल याची काही गॅरंटी नसते. त्याच्यामुळं होईल तेवढे या पेशंटमध्ये रिपोर्ट करण्याची गरज नाही. तर ह्या आहे सर्व एच बी वन सीबद्दल. एच बी वन सी काय असते, कशासाठी करतो, त्याचे फायदे काय आहेत आणि ते किती दिवसाला एकदा रिपीट करायला पाहिजे. आणि लास्टची गोष्ट जी आपण पाहिली ती कोणत्या पेशंटमध्ये याचे फायदे नाहीत किंवा कोणत्या पेशंटमध्ये हे करायला नाही पाहिजे. तेव्हा आपण इथे थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.